वारंवार आम्ही सहकार मंत्री, पणन मंत्र्यांना कळवून देखील पण कधी हे गांभीर्याने घेतले. उलट महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आणि आजचे जे कॅबिनेट मंत्री, पणन मंत्री आपले जयकुमारजी रावल साहेब यांनी एक धोरण ठरवलं होतं की आम्ही राष्ट्रीय बाजारपेठाच्या अखत्यारीमध्ये मोडलं जाऊ.
मुंबई APMCमधून एक मोठी बातमी समोर येत आहे. मुंबई APMC संचालक मंडळाने फडणवीस सरकारला मोठा झटका दिलेला आहे. निवडणुका न लावल्याच्या विरोधात काँग्रेसचे मुंबई APMC उपसभापती हुकुमचंद अमधारे आणि 2 शासन नियुक्त सदस्यांसह 5 संचालकांनी दाखल केलेल्या याचिकेत मुंबई हायकोर्टाने स्पष्ट आदेश दिले आहेत. तातडीने निवडणुका घ्या आणि प्रशासनाने संचालक मंडळाला पदभार द्या. मंडळ कोणताही धोरणात्मक निर्णय घेऊ शकणार नाही, अशी सक्त ताकीद न्यायालयाने दिली आहे. पण सर्वात धक्कादायक बाब म्हणजे कोर्टात सरकारची बाजू मांडायला कोणीही अधिकारी हजर झाले नाहीत. मुंबई APMC प्रशासनाने जाणून बुजून दुर्लक्ष केले का? मुख्यमंत्री फडणवीस यांच्या राष्ट्रीय बाजाराचा प्रकल्प पुढे नेण्याच्या तयारीत असतानाच मुंबई उच्च न्यायालयाने निवडणुकीचे आदेश दिल्याने आता या प्रकल्पाचे काय होणार? बाजार समितीतील विधी विभागाचे सहसचिव व सचिव यांनी माहिती असून सुद्धा कोर्टात एक अधिकारी उपस्थित का झाले नाही, असा सवाल उपस्थित होत आहे आणि यावर संबंधित अधिकाऱ्यांवर कारवाईची मागणी केली जात आहे. 31 ऑगस्टला संचालक मंडळाची मुदत संपल्यानंतर तात्पुरते प्रशासक म्हणून पणन संचालक विकास रसाळ यांची नियुक्ती झाली होती. एकीकडे राष्ट्रीय बाजार लागू करण्यासाठी धावपळ, तर दुसरीकडे संचालक मंडळाने फडणवीस सरकारच्या या धोरणाला मोठा झटका दिलेला आहे. मात्र आता या कोर्टाच्या आदेशामुळे राज्य सरकारवर दबाव वाढला असून पुढचे पाऊल सुप्रीम कोर्टात जाण्याचे असेल का, याकडे सर्वांचे लक्ष लागलेले आहे.
बाजार समिती ही एकटी कुणी संचालक किंवा अधिकारी या ठिकाणी करू शकत नाही, भ्रष्टाचार करू शकत नाही. अधिकारी आणि संचालक किंवा काही कर्मचारी हे एक मोडस ऑपरेंटस एकत्रपणे राबवत असतात. आता याच्यामध्ये काय होतं, वारंवार आम्ही सहकार मंत्री, पणन मंत्र्यांना कळवून देखील पण कधी हे गांभीर्याने घेतले. उलट महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आणि आजचे जे कॅबिनेट मंत्री, पणन मंत्री आपले जयकुमारजी रावल साहेब यांनी एक धोरण ठरवलं होतं की आम्ही राष्ट्रीय बाजारपेठाच्या अखत्यारीमध्ये मोडलं जाऊ. परंतु जर हायकोर्टाने अधिकाऱ्यांच्या अनुपस्थितीमध्ये आणि तो जर निर्णय घेतला असेल तर आता तरी पणन विभागाचे डोळे उघडले पाहिजेत, पणनच्या मंत्र्यांचे डोळे उघडले पाहिजेत, पणन सचिवांचे डोळे उघडले पाहिजेत की व्यापारी जाऊ दे हो, संचालक जाऊ दे, पण तुमचे अधिकारी हे कोर्टाच्या तारखेला उपस्थित राहत नाही आणि तुम्ही घेतलेला निर्णय जर हायकोर्ट जर धुडकावून लावत असेल तर तुम्ही आत्मचिंतन केलं पाहिजे आणि या कार्यकर्त्यांना, या तुमच्या असणाऱ्या अधिकाऱ्यांना काय करायचं हे तुम्ही ठरवलं पाहिजे. मी मागणी केलेली आहे, राष्ट्रीय बाजार समितीच्या धोरणामुळे आमच्या माथाडी कामगारांचा काय फायदा होणार, व्यापार कसा वाढवणार, याच्याबद्दल अजूनही बाजार समितीने कधी बैठक घेतलेली नाही. आणि ह्या व्यापार वाढवणार आहे का हे फक्त कमर्शियल मार्केट सारखं होणार की फक्त इथं व्यापाऱ्यांचे ऑफिस होणार, आम्ही फक्त टेबल साफ करणार आणि गोडाऊन APMC मार्केटच्या बाहेर राहणार, हे धोरण आम्हालाच काहीतरी कळायला मागत नाही. उद्या मुख्यमंत्र्यांना आम्ही विनंती करणार आहोत.